News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
सिग्नल बंद, नागरिक संतप्त, करण कराळेंचं निवेदन व्हायरल. नगरमध्ये ट्रॅफिक सिग्नल बंद, करण कराळेंनी युवकांसह आयुक्तांना निवेदन दिलं. अहिल्यानगर शहरातील प्रेमदान चौक आणि पत्रकार चौकातील बंद पडलेले सिग्नल म्हणजे अपघातांना आमंत्रण ठरत आहे. मागील आठवड्यात सिग्नल बंद झाल्याने एका प्रवाशाचा जीव गेला आणि यामुळे शहर हादरलं. या गंभीर प्रश्नावर लोकांचा आवाज बनून युवा नेते करण कराळे थेट मैदानात उतरले. माजी नगरसेविका आशाताई कराळे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देऊन प्रशासनाला ठणकावून सांगितलं, आता लगेच सिग्नल सुरू करा, नाहीतर अजून बळी गेले तर जबाबदार तुम्हीच. या निवेदनावेळी करण कराळेसोबत अभिषेक तांबे, शुभम वाकळे, संदीप आडोळे, नयन दंडवते, सत्यम चितळे, अभि म्हस्के, अक्षय शिंदे, गुड्डू कराळे, अनिकेत त्रिभुवन, राज मंडलिक आदी युवा नेते उपस्थित होते. यामुळे हा आवाज फक्त करण कराळेचा नाही तर संपूर्ण नगरच्या युवकांचा असल्याचं स्पष्ट झालं. नगरकरांमध्ये चर्चा रंगली आहे, करण कराळेच खरे लोकनायक आहेत, बाकी नेते गप्प बसले, पण हे पुढे सरसावले. आता प्रश्न असा की प्रशासन खरंच लगेच हालचाल करणार का, की अजून वेळ मारून नेणार? पण एक गोष्ट निश्चित, करण कराळेंच्या नेतृत्वाने नगरकरांना नवा विश्वास दिला आहे.
आज आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून जे ट्रॅफिक सिग्नल बंद आहेत व जी अवजड वाहतूक शहरामध्ये आपल्याला बघायला मिळते, त्याकरिता आम्ही सर्व युवकांनी मिळून अहिल्यानगर भारतीय जनता पार्टी व तसेच नगरसेविका आशाताई कराळे यांच्या माध्यमातून पोलीस निरीक्षक वाहतूक शाखा व तसेच उपायुक्त अहिल्यानगर महानगरपालिका यांना निवेदनाद्वारे आम्ही त्यांना कळवले आहे की जी वाहतूक कोंडी होत आहे आणि ज्या सिग्नल बंद असल्यामुळे जे आपण पाहतो की मागच्या 2 महिन्यामध्ये दिल्ली गेट असेल किंवा आपलं पत्रकार चौक असेल, या ठिकाणी 2 बळी या प्रशासनाच्या दुर्लक्षामुळेच म्हणता येईल की या ठिकाणी गेलेले आहेत. तर हे 2 बळी जाऊन सुद्धा आजपर्यंत ना ट्रॅफिक सिग्नल चालू झालेले आहेत ना आजपर्यंत जी येणारी अवजड वाहतूक आहे शहरामध्ये त्याच्यावर सुद्धा आळा घालण्यात आलेला नाही. तर त्याकरिता आम्ही पोलीस निरीक्षकांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे, त्यांना सुद्धा विनंती केलेली आहे की जी अवजड वाहतूक आपल्या बायपासमधून नगर शहरामध्ये येते तर ती बाह्यवळण रस्त्याने वळवण्यात यावी. त्याच्यावरती तिथं जे आता असतील पोलीस कॉन्स्टेबल तर तिथं स्ट्रिक्टली त्यांनी इम्पोज करावा व शहरामध्ये वाहतूक नाही येऊन द्यावा, जेणेकरून जे होणारे बळी आहेत ते टाळता येतील. त्याचप्रमाणे गेल्या मागच्या आठवड्यामध्ये आमचा जवळचा मित्र आहे, ज्याला प्रेमदान चौकातलं सिग्नल बंद असल्यामुळे एका गाडीचा डॅश बसला, तर डॅश बसल्यामुळे त्याच्या हाताला क्रॅक गेला. तर हे सगळे वारंवार ह्या घटना शहरामध्ये होत आहे. त्या घटना यापुढे होऊ नयेत त्याच्याकरिता आम्ही आयुक्तांना भेटलोय, उपायुक्तांना भेटलोय आणि त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की येत्या आठवड्यामध्ये नक्कीच हे सिग्नल चालू होतील व पोलीस निरीक्षकांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलेले आहे की जड वाहतूक सुद्धा नगर शहरामध्ये दिसणार नाही.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.